आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया चातुर्मासात कोणकोणते पदार्थ वर्ज्य करावेत. ह्या महिन्यास आषाढ हे नाव कसे पडले आहे. चातुर्मास म्हणजे पावसाळाच, त्यामुळे सर्वांचीच पचनक्रिया मंदावते, वातावरण ढगाळ असते, त्यामुळे आळस, निद्रा, उदासपणा वाढतो, तर रुग्णांच्या संख्येतही बरीच वाढ होते. या सर्वसामान्य वातावरणात प्रत्येक व्यक्तीचे, भक्ताचे, भाविकाचे आरोग्य टिकून राहावे याचा विचार हजारो वर्षांपासून ऋषीमुनींनी करून ठेवलेला आहे. या पवित्र चातुर्मासात मदिरा, मांस तर वर्ज्य आहेच, त्या व्यतिरिक्त देखील प्राण्यांच्या हाडांपासून तयार केलेला चुना, चर्म पात्रातले जल म्हणजे पूर्वी पखाल त्यास म्हणत असत, आता असे पात्र बंद झालेले आहे. लिंबू, महांगुळे, वैश्वदेव न दाखवलेले अन्न, भगवान विष्णूस अर्पण न केलेले अन्न, याचा अर्थ भगवंतास आधी तयार केलेल्या भोजनाचा नैवेद्य दाखवावा, मगच ग्रहण करावे. तसेच करपलेले जळकट अन्न, मांस ही आठ आमिषे आहेत, ही वर्ज्य करावीत. तसेच पांढरे पावटे, काळे वाल, घेवडा, चवळी, लोणची, वांगी, कलिंगड, ज्या फळात बीज जास्त आहे ती फळे, तर ज्याच्यात अजिबात बीज नाही अशी फळे वर्ज्य करावीत. तांबडा, पांढरा मुळा, कोहळा, ऊस, नवीन बोरे, आवळे, चिंच वर्ज्य करावे. मंचकावर शयन, स्त्रीगमन, परान्न भक्षण वर्ज्य करावे. मध, पडवळ, उडीद, कुळीथ व पांढरी मोहरी वर्ज्य करावी. तसेच वांगी, बेलफळे, उमराची फळे, कलिंगड, करपलेले अन्न तर वैष्णवांनी सदैव वर्ज्य करावे. गाय, म्हैस, शेळी या व्यतिरिक्त कोणत्याही प्राण्याचे दूध वर्ज्यच करावे. फक्त ह्याच प्राण्यांचे दूध ग्रहण करावे. सैंधव मीठ, तांब्याच्या भांड्यात गाईचे दूध तर ठेवू नये आणि ठेवले असेल तर ते ग्रहण करू नये. चातुर्मासामध्ये पुढील पदार्थ भक्षण करण्यास कोणताही दोष नाही. त्यात तांदूळ, मूग, यव, तीळ, कांग, राळे, वाटाणे, सावे, गहू, सुरण असे अनेक प्रकारचे कंद भक्षण करण्यास हरकत नाही, ग्रहण करण्यास हरकत नाही. तसेच गाईचे दही, दूध, तूप इत्यादी, तसेच फणस, आंबा, नारळ, हरितकी, पिंपळी, जिरे, सुंठ, चिंच, केळी, आवळे, राय आवळे, गाईचे ताक, म्हशीचे तूप हे सर्व पदार्थ ग्रहण करण्यास हरकत नाही.
चातुर्मासात कांदा व लसणाचाही त्याग करावा, कारण त्यामुळे मन जास्त चंचल होते. अशा वेळी मनाला चंचल नव्हे तर स्थिर करणे आवश्यक असते. मन, बुद्धी, चित्त जर स्थिर असेल तरच व्रतपूजन करण्यास मन लागते. तसेच देवाच्या नैवेद्यात कांदा लसूण तर नसावाच. थोडक्यात काय तर चातुर्मासात सात्विक आहारच असावा. आषाढ हा महिना मराठी बारा महिन्यातील चौथा महिना. ह्या महिन्यास शुची असे देखील नाव आहे. ह्या महिन्यास आषाढ हे नाव का पडले असा विचार करता लक्षात येते की ह्या महिन्यात पौर्णिमेस किंवा तिच्या मागे पुढे पूर्वाषाढा, उत्तराषाढा असे नक्षत्र असतेच, म्हणून ह्या महिन्याला आषाढ हे नाव प्राप्त झालेले आहे. ह्या वर्षी म्हणजेच इसवी सन दोन हजार चोवीसला देखील दिनांक वीस सात दोन हजार चोवीसला शनिवार असून त्या दिवशी पौर्णिमा पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होत आहे. या दिवशी पूर्वाषाढा नक्षत्र आहे, तर दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी उत्तराषाढा नक्षत्र आहे. यावरून आषाढ ह्या नावाची सार्थकता लक्षात येते. यावरूनच आषाढ हे नाव या महिन्यास पडले असावे. चातुर्मासात काय वर्ज्य करावे, काय ग्रहण करावे, कोणते व्रत करावे यात शेकडो नावे सांगितलेले आहेत. तरी देखील सर्वांना सर्वच काही शक्य होत नाही. रोग, व्याधी, चिंता, क्लेश कमी अधिक प्रमाणात सर्वांना असतातच. त्यामुळे जे शक्य होईल तेच करावे. वृद्ध आजारी व्यक्तींनी आपले आरोग्य सांभाळून व्रत उपास करावे, कारण भक्ती करीत असताना काय करायचे हे निवडण्याचे स्वातंत्र्य भक्तास आहे. पण जे व्रत निवडले असेल ते त्याच नियमानुसार करण्याचे बंधन देखील आहे. ही सर्व माहिती धर्मसिंधू ग्रंथात तसेच स्कंद पुराणातील ब्रह्मखंडात चातुर्मास महात्म्य यात वर्णन केलेले आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.